नागेवाडी येथे सूरजदादा चव्हाण यांनी केले 10 लाखाच्या विकास कामाचे उद्घाटन. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील मौजे नागेवाडी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस तथा राष्ट्रीय प्रवक्ते सूरजदादा चव्हाण यांच्या सहकार्याने 10 लाखाचा विकास निधी मंजूर करण्यात आला. या कामाचे उद्घाटन करून कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी तालुका अध्यक्ष विठ्ठलराव पाटील, जिल्हा उपाध्यक्ष बबन होनमाने, ओबीसी सेलचे जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानोबा मोगले, शहराध्यक्ष अनिलभाऊ देवंगरे, नगरसेवक बाळूभाऊ शिवणे, ओबीसी तालुका अध्यक्ष तुकाराम काळे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी ग्रामस्थ, ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून गणपत चाकोरे, धोंडराम हिपाळे, दत्तात्रय मलकापुरे, गोविंद चाकोरे, काशीनाथ मोरखंडे, वैजनाथ जळकोटे, सिद्धेश्वर जळकोटे, ईश्वर मालेवाडे,
शिरूर अनंतपाळ तालुका अध्यक्ष
गुणवंत चाकोरे, सूर्यकांत इंद्राळे, सतीश मोतीपवळे, महारुद्र मालेवाडे, सिद्धेश्वर चाकोरे, धोंडीराम ढगे, बाबू इंद्राळे, संग्राम कवठाळे, धोंडीराम कवठाळे व ग्रामस्थ यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार विनोद मोरखंडे यांनी मानले. यावेळी सूरजदादा चव्हाण यांनी उपस्थितांना संबोधित करत असताना
त्याच्या पलीकडच्या बाजूला जी घरं आहेत त्या घरामध्ये पाणी जातं, पावसाळ्यामध्ये अनेक अडचणी निर्माण होतात. पण कोणी नाही, दोन्ही बाजूला आले आणि अडचणीत नेत्याला टाकलं. काल मला मजबुरीने सरपंचाला शब्द द्यावा लागला की पुढच्या जानेवारीपर्यंत परत 10 लाख रुपये. आणि आपल्याला सांगायला आनंद आहे की आमदार अमोल मिटकरी साहेबांच्या विकास निधीतून आपण या कामासाठी 10 लक्ष रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर करून दिलेला आहे. मी या निमित्तानं आमदार अमोल मिटकरी साहेबांचंही आभार व्यक्त करतो की त्यांनी आपल्या शब्दाला मान देऊन या ठिकाणी आपल्या तालुक्यासाठी 15 लाख रुपयाचा निधी दिला, जो 5 लाख रुपये निधी या ठिकाणी देता येईल. खरं तर महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मी फिरलो गणू, मागच्या 5-10 वर्षामध्ये अनेक पक्षाशी आमचा संपर्क आला. कधी काँग्रेस सोबत सत्तेत, कधी भाजप सोबत सत्तेत, कधी शिवसेनेसोबत.
समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, शिरूर अनंतपाळ.